नवापूर येथे श्री भगवान विश्वकर्मा जयंती उत्साहात संपन्न. श्री भगवान विश्वकर्मा जयंतीनिमित्त नवापूर येथे आयोजित धार्मिक व सामाजिक कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या संपन्न झाले. या कार्यक्रमाचे आयोजन श्री विश्वकर्मा वंशज समिती नवापूर व सर्व समाज बांधवांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या कार्यक्रमात विश्वकर्मा वंशज समितीचे अध्यक्ष रामचंद्र मिस्त्री यांच्यासह समितीचे सर्व पदाधिकारी व सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सक्रिय सहभाग घेतला. सकाळी श्री सत्यनारायण महापूजा, श्री भगवान विश्वकर्मा पूजनानंतर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला समाजातील युवकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उल्लेखनीय सहभाग नोंदवला. यावेळी समाजहिताच्या दृष्टीने रुग्णोपयोगी साहित्याचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनास नागरिकांनी मोठ्या प्रमाणात भेट देत माहिती घेतली. साधारण परिस्थितीतून संघर्ष करत समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या पाच अनमोल रत्नांचा मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी प्रदान करून गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला. या सत्कारामुळे उपस्थितांमध्ये प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले. दुपारी आयोजित भोजन समारंभास नवापूर शहर व परिसरातील समाजबांधव, मान्यवर, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम भक्ती, सामाजिक बांधिलकी व एकोप्याचे दर्शन घडविणारा ठरला. कार्यक्रम श्री राम मंदिर भवन, दत्त मंदिराजवळ, नवापूर येथे पार पडला. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांनी सर्व सहकार्य करणाऱ्या समाजबांधवांचे आभार मानले.